नमस्कार. मोठ्याबाईंच्या नकळत अधोक्षज इंदूसोबत फोटो काढत असतो. त्यामुळे मोठ्याबाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्याबाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्याबाई अधोक्षजच्या जवळ येतात आणि अधोक्षजला म्हणतात, आदू अरे काय चाललंय तुझं? अधोक्षज, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. मला तर तुझ्या वागण्याचाच कंटाळा आला. तुझ्याकडून ही अपेक्षा नाही अधोक्षज, प्लीज प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई प्लीज, आता जर का तुझ्यासमोर सगळं आलंय तर तू प्लीज मान्य कर ना, माझं इंदूवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झाला, खरं तर मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. तुझं जे काही चाललंय ते बंद कर. आणि खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज एक मिनिट, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? मला तर तुझं वागणंच समजत नाही. अधोक्षज, तू जे काही वागतोयस ते चुकीचं आहे. स्वतःला सावर, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस, कारण माझं तुझ्यावरती प्रेम नाही आणि कधीच नसणार आहे. त्यामुळे प्लीज प्लीज माझ्यावरती असे घाणेरडे आरोप नको करूस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू अगं असं काय करतेस? माझं तुझ्यावरती प्रेम आहे ना इंदू, त्यामुळे आपण दोघं लग्न करायचं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तोंडाला आवर घाल, उगाच जे मनाला येईल ते बोलू नकोस, कारण काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात अजिबात या गोष्टी मान्य करू देणार नाही. लवकरात लवकर सगळं काही मी व्यवस्थित करणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात या मुलीशी लग्न करू देणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, बस झाला, खरंच आता गोष्टी संपव, कारण आई तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही. खरं तर तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. अधोक्षज तुझं वागणं खरंच खूप वेगळंच झालंय. अरे तुझं या मुलीवरती प्रेम आहे मान्य आहे, पण ही मुलगी माझ्या घरची सून कधीच होऊ शकत नाही आणि कधीच मी तिला माझ्या घरची सून करणार नाही. काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासाठी श्रीमंत घरची सून आणणार.
तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस बस आई बस, सारखं आपलं श्रीमंती श्रीमंती श्रीमंती, अगं काय करायचं एवढा पैसा, कुठे ठेवायचा आहे? अगं माणूस जाताना सुद्धा तो पैसा सोबत नेत नाही आणि तू तर नुसता पैसा पैसा करत असतेस. आई प्लीज पैसा पैसा करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ अधोक्षज, तू जर का माझं म्हणणं ऐकलं नाहीस तर मात्र मी तुला कधीच सोडणार नाही. अधोक्षज, मी तुझ्याशी बोलणारच नाही. आता तू ठरव नक्की तुझं काय म्हणणं आहे ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का, काही झालं तरीसुद्धा मला हे वागणं अजिबात पटत नाही. असं का वागतेस तेच कळत नाही. आई प्लीज, मोठ्या बाई प्लीज प्लीज समजून घ्या त्याला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर गप्प बसा, कारण तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या दृष्टीने होणार आहे, म्हणून तुम्ही लगेच तोंड पुढे काढलं आणि लगेच बोलायची सुरुवात केलीत. पण काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. आता तर गोष्टी पुरे झाल्या, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करूया. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, अगं आई, काका जे बोलतोय ना ते बरोबर आहे, प्लीज काकावरती विश्वास ठेव ना. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे काही झालं ना तरी मी तुझ्या काकावरती विश्वास ठेवणार नाही, कारण अधोक्षज मला तुझं वागणं पटतच नाही. तू जे वागतो जे करतोस ते चुकीचं करतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अधोक्षज प्लीज प्लीज गोष्टी सावर. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, व्यंकट काका अरे तू तरी समजव. तेव्हा इंदू मोठ्याने ओरडते, एक मिनिट, अरे तुला जिच्याशी लग्न करायचं आहे तिला एकदा तरी विचारलंस का की तिचं तुझ्यावरती प्रेम आहे का म्हणून? अरे माझं तुझ्यावरती प्रेम नाही, तू का मला असं करायला भाग पडतोस? खरंच मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज असं नको ना करूस. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, बस झाला, खरंच बस, आता गोष्टी हाताबाहेर जायला लागल्यात, मला तर समजतच नाही की काय करावं ते. पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे, कारण मी जर का सगळ्या गोष्टींचा विचार केला तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात.
नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांवरती चिडतात आणि बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही कितीही फूस करा, फूस लावण्याचा प्रयत्न करा, तरीसुद्धा मी अधोक्षजचं लग्न कधीच होऊ देणार नाही आणि या कार्टीशी तर नाहीच नाही. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? मोठ्या बाई, कारण तुमचं वागणं मला पटतच नाही. मोठ्या बाई तुमचं वागणं बंद करा आणि मी स्वतः तुम्हाला सांगतोय, माझं अधोक्षजवरती प्रेम नाही. तेव्हा अधोक्षज इंदूचा हात हातात घेत म्हणतो, इंदू इंदू अगं असं काय करतेस? माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे इंदू, आणि मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मी तुला माझा चांगला मित्र मानते, बाकी काही नाही. खरं सांगू का अधोक्षज, माझा फक्त तू चांगला मित्र आहेस, बाकी मी तुझा कधीच असा विचार केला नाही. सो प्लीज तू सुद्धा असा विचार करू नकोस, नाहीतर खरोखर गोष्टी हातातून बाहेर जातील. प्लीज अधोक्षज प्लीज, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा, नाहीतर सगळं काही विस्कटेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज अरे इंदूचं जर का तुझ्यावरती प्रेम नसेल तर तू का जबरदस्ती करतोस? प्लीज अधोक्षज तिला समजून घे, असं नको करूस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज अधोक्षजची समजूत काढू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.